अंगावर भाजप सरकार आणि देवेंद्र फडणवीसांचा निषेध करणारे घातलेले काळे कुट्ट कपडे, खांद्यावर निषेध करणारा काळा झेंडा, छातीवर सामना वर्तमानपत्राचे मुखपृष्ठ आणि ओरडून सांगत आहेत, मराठी माणसा एक हो, मराठी माणसा जागा हो, महाराष्ट्रासाठी मराठीसाठी एक हो. असा हा आगळा वेगळा आंदोलक आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे नेते भाई बाळासाहेब शिंदे. मावळ न्यूजला कामशेत येथे बाळासाहेब शिंदे भेटले आणि मराठीबद्दल भरभरून बोलले. आम्ही त्यांना बोलतं केलं. आम्ही त्यांना विचारले, तुम्ही कोणत्या पक्षाचे आहात किंवा सध्याच्या पक्षीय फुटाफुटीनंतर तुम्ही कोणत्या गटात आहात? तेव्हा त्यांनी आपला हात वर केला आणि आम्हास हात दाखवला. त्या हातावर लिहिले होते ठाकरे ब्रँड. असे हे भाई शिंदे पाच जुलैच्या मोर्चासाठी जनजागृती करीत सर्वांना मुंबईस येण्याचे आवाहन करत आहेत. दररोज वीस ते पंचवीस गावांमधून महाराष्ट्रातील मराठी माणसा एक हो हा संदेश देत मावळच्या वाड्या वस्त्यांवर भाई शिंदे जाणार आहेत आणि ते भाजप सरकारचा निषेध करत हे आंदोलन करीत आहेत. पाहूयात मावळ न्यूजशी बोलताना भाई शिंदे नेमकं काय म्हणाले.
विदर्भातले जरा भेटले.
बोला भाई, तुम्ही काय जनजागृती करताय आणि काय काय तुमचं आज आहे काम?
आज महाराष्ट्रावर जो अन- महाराष्ट्रावर जो अत्याचार अन्याय झा- होत आहे ना, ते जनजागृती त्यासाठी करतोय. कारण मा महाराष्ट्रावर आहे ना हिंदी शक्तीची लादली जाती. आज इंग्रज दीडशे वर्ष राज्य करून गेले, मग यांचं काय प्लॅन चालला आहे? काय दीड हजार का दीड हा दीड हजार वर्ष राज्य करायचे काय? हा असं चांगलं नाही. विश्वासघात केला या सरकारने. आज मोदी सरकार हे कसा अत्याचार चाललंय हे कळून येत नाही लोकांना. जनजागृती त्यासाठी चाललंय. सावधान, महाराष्ट्र वाचला तरच महाराष्ट्र म- मराठी वाचत. मी बाळासाहेब शिंदे, कामशेत, वडगाव, सर्व काना काने, सात, मैथेवाडी, ब्राह्मणवाडी हे जनजागृती चाललेली आहे. सावधान, महाराष्ट्र वाचवा. कारण का महाराष्ट्राला आहे ना सर्व राज्यांनी गळीकृत केले. मध्य प्रदेश, गोवा, कर्नाटक, गुजरात, राजस्थान यांनी काय केलं, मधी गळचिपी केली महाराष्ट्राची. ही खपून घेणार नाही. आज सर्वांनी एकत्र या, एकत्र नांदा. हे राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून आज महाराष्ट्र वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.